रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जे आहे ते एक आपल्या घरातील जे बिनउपयोगी वस्तू आहेत तर त्यांचा उपयोग करून जे आहे ते छोटेखानी fan बनवणार आहोत. तर तो fan जे आहे तो आपण कशा पद्धतीनं आणि कोणत्या कोणत्या वस्तूचा या ठिकाणी वापर केलेला आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही पण अशाच व्हिडिओचा आनंद घेत राहा आणि तुम्ही पण एक छोटासा प्रयत्न करू शकता. तर बघू शकता तुम्ही जे आहे तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते या ठिकाणी एक fan तयार केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात आधी हा fan चालू करून दाखवतो. तर बघू शकता या ठिकाणी आपला जे fan आहे तो चालू झालेला आहे आणि आता बंद सुद्धा झालेला आहे. तर याचे जे कनेक्शन आहे तर हे आपण कसं कसं केलेलं आहे तर तुम्हाला दाखवतो, कारण की हे जे आहे ते बॅकग्राऊंडला आपण याची पूर्ण प्रोसेस केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता हे एक आपलं मिक्सर ग्राइंडर आहे आणि ह्याच्यावर जे आहे ते आपण अशा पद्धतीने fan फिट केलेला आहे. त्यानंतर बघू शकता इथं कनेक्शन दिलेलं आहे. त्यानंतर आपण इथं स्विच लावलेला आहे. इथं जे आहे ते आपली बॅटरी आहे, सेल आहे. त्यानंतर जे आहे ते आपले चार्जिंगचं इथं सॉकेट आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण एक fan तयार केलेला आहे. हे fan तयार करताना जे आहे मी आणि वडिलांनी दोघांनी मिळून जे आहे ते हा fan तयार केलेला आहे. तर बघू शकता की काही डोकं जे आहे ते माझं आहे आणि काही जे आहे ते वडिलांचं आहे, म्हणजे 50-50 ह्याच्यामध्ये जे आहे ते वाटा. तर आता बघा fan कसा फिरतोय बघा. तर बघू शकता हे जे fan आहे हा आपण गरमीच्या दिवसामध्ये लाईट गेल्यानंतर जे आहे ते आपण अशा पद्धतीनं लावू शकता. तर खरोखरच जे आहे ते या व्हिडिओसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तर झालंच पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.